बघताय आपल्या समोर आताच गट पास करून आलेला भाऊ, काय सांगसाल बैलाचं नाव काय?
चिक्या.
चिक्या बैल.
हा, हे बैल जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे, विनय शेठ देशमुख लेंगरे यांचा बैल आहे.
कुठला गाव?
लेंगरे.
लेंगरेचा चिक्या. बघताय तुम्ही, आताच गट पास होऊन आलाय.
जीवन ड्रायव्हरचा सुंदर आहे ना आदत दिनेश गावंडवरून गोरी यांच्याबरोबर पळाला.
अच्छा, हां, अच्छा, पायरा होता.
पायरा.
सो काय सांगशाल बैलाबद्दल? आज मैदान तुमचा पास केला आज गट,
हो, गट पास केला. आता बघू, सेमीची तयारी आहे आता.
कसं वाटतं पण तुम्हाला आता?
आनंद झाला.
किती वाजता आले तुम्ही आज?
गेल्या वर्षी बी आमच्या ह्या बैलानं 2 नंबर केला होता सुलताननं.
अच्छा,
हा, यंदा आता ती जागा चालवायला चिक्या आहे.
बरोबर. किती वर्षाचा हा बैल
बैल आत्ता साधारणतः एक 4.5 वर्षाचा बैल आहे.
आणि या वर्षीचा काय मेन त्याचा किताब काय मिळवलं त्यांनी? किती शर्यती मारल्या, कुठल्या मोठ्या?
शर्यती आत्ता भरपूर त्यांनी केल्यात, मैदानात बी राहिला, मोठ्या मोठ्या मैदानात राहिलाय. हा, आत्ता आपण बैल 1 महिना झाला घेतलाय बैल.
आपला बैल मुंबईमध्ये पळालेला आहे का कधी?
मुंबईमध्ये पळाला, बाहेरनं पळालाय.
हां, यावर्षी
हा, दोन्ही ह्या वर्षी सुद्धा पळाला. आपण घेतल्यापासून 2 शर्यती त्याने केल्या मुंबई.
कोणाच्या नावाने केल्या?
आपल्या नावाने गेला जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे, विनय शेठ देशमुख लेंगरे.
अच्छा, आणि आपल्या बैलाचं काय सांगशाल तुम्ही, खासियत काय आपल्या बैलाची?
बैल कसा आहे, सगळ्यांना बघून वाटतं हे बैल बारीक बांधायचा आहे, पळेल का नाही, पण जेव्हा बैल मैदानात उतरतो तेव्हाच कळतं की हे बैल किती पळतोय, काय करतोय.
आणि आता कसं मालकाचं नाव कसं करत चाललंय बैल,
मालकाला ना 1 नंबर मध्ये आत्ता करत चाललाय.
कसं वाटतं? मालक कोण आहे त्याचे?
मालक आत्ता पुढे आहेत, भाऊ पुढे आमच्या इकडे.
अच्छा, आणि किती बैल आहेत आपले दावणीला?
दावणीला आमच्या एक 10-12 बैल आहेत आत्ता. शर्यतीची, हा, शर्यतीची 6 बैल आहेत, बाकीचे आमच्या यात्रेला बैल लागतात म्हणून.
10-12 बैल. तुम्ही बैलाला कसं बघता तुम्ही, म्हणजे कुठल्या
आपले रेग्युलर नेहमीचे जे बैलांचं असतं का नाही तसंच आपलं, बाकीचं काय नसतं.
नाही घरचं वातावरण कसं असतं बैलासोबत आणि तुमचं,
घरचं वातावरण जर बैलाचं आपलं आपलं रेग्युलर काय असेल ते सकाळी उठल्यानंतर आपलं त्याचं रोजचं शेण बिन काढणे, खुराक बिराक, त्याला फिरवणे, धुणे बिणे, मारणे बिरणे मारत नाही कोणाला.
आणि मारणं वगैरे कोणाला नाही, आणि खाणं वगैरे काय असतं आपल्या बैलाचं?
हा, गरीब बैल खाणं आपलं रेग्युलर आहे तेच आपलं असं. मका असते, वैरण असते, शाळवाची.
ओके.
बाकी
आणि तुम्हाला बैलाने आजपर्यंत म्हणजे काय कमवून दिलंय आपल्या?
बैलांना नाव दिलं. हा बैल आहे ना, आपण आता 22,51,000 रुपयाला बैल घेतलाय आपण हा.
22 लाख.
हा, 22,51,000 रुपयाला आता बैल आपण घेतला.
बघता तुम्ही, 22 लाख प्राईज आहे, समोर आपलं बैल आहे.
संतोषमध्ये येत ना नसापूरचे, हा, त्यांच्याकडून बैल घेतला.
अच्छा, आणि तुम्ही मैदानात जेव्हा बैल घेऊन येता तेव्हा म्हणजे काय तुमच्या मनात काय असतं?
माणूस तेच की आपलं जो तो माणूस येतो तो जिंकायच्या दृष्टीने येतो ना, पण आम्हाला माहिती आहे आमचा बैल मैदानात उतरला तर आम्हाला पण नाराज करणार नाही आणि मालकाला पण नाराज करणार नाही.
बघता तुम्ही. आणि याची एक्सरसाइज काय असते आपल्या बैलाची?
एक्सरसाइज काय नाही, आपली रेग्युलर चालवणे बिलवणे, पाहुणे.
पवनी. Thank you, तुम्हाला बेस्ट ऑफ लक पुढच्या गटासाठी. बघताय तुम्ही.